नमस्कार, Adhunik Kesariमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, उन्हाचा पारा प्रचंड वाढलेला आहे. एकीकडे उन्हाचा पारा वाढलेला असतानाच प्रचाराचाही पारा वाढलेला आहे. मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर येथे पुढच्या आठ दिवसात मतदान होणार आहे. छत्रपती संभाजीनगर येथे तिरंगी लढत होणार असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे, शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संदीपान भुमरे आणि एम आय एमचे उमेदवार इम्तियाज जलील यांच्यामध्ये ही लढत होत आहे. चला तर मग आपण जाणून घेऊयात छत्रपती संभाजीनगर येथील मतदारांच्या मनात नेमके काय आहे, त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत. आज आपण आलेलो आहोत औरंगपुरा येथील प्रसिद्ध प्रीतम हॉटेलवर. अवघ्या आठ दिवसावर छत्रपती संभाजीनगरचे निवडणूक आलेली आहे, मतदान होणार आहे. तर नेमकं आपण आता मी शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या औरंगपुऱ्यामध्ये राहता, औरंगपुऱ्यामध्ये व्यवसाय करता, तुम्हाला काय वाटतं यावेळेसची लढत नेमकी कशी असणार आहे आणि कोण विजयी होणार आहे?
यावेळेस ही लढत ही त्रिशंकू असणार आहे. तरी पण चंद्रकांत खैरे साहेब हे माझ्या मते तरी एकनिष्ठ निघून जातील.
अच्छा, नेमकं काय कारण सांगता येतं?
कारण म्हणजे खैरे साहेब हे मागच्या वीस वर्षापासून इथं खासदार राहिलेले आहेत आणि मागच्या त्रिशंकूमध्ये असं झालं होतं की मराठा वोट डिवाइड झाले, त्या कारणामुळे खैरे साहेब पडले होते. तरी यावेळेस आता इथं औरंग संभाजीनगर हे शिवसेनेचं एकनिष्ठ गड आहे, इथं गद्दारांना थारा नसतो आणि देणार नाही. मला वाटतं मतदार लोक हे गद्दारांना थारा देणार नाही. या मानाने खैरे साहेब हे हे निवडून येतील हे हमखास आहे.
मराठा आरक्षणाचा काही परिणाम होईल का?
थोडाफार तर जाणवेल, प्रत्येक गोष्टीचा थोडाफार परिणाम असेलच. तरी पण सध्याच्या निवडणुकीत मला नाही वाटत की खैरे साहेबांना टफ देणारा असं कोणता कॅन्डिडेट आहे.
अच्छा, नेमकं खैरे साहेबांनी केलेले एक दोन कामं तुम्ही सांगा, जसं जलवाहिनी वगैरे असेल.
भरपूर कार्य केलेले आहेत खैरे साहेबांनी. आता मोजायला लोकल माणसाला तर हे अशक्य आहे की काय केलंय काय. लोक त्यांच्याकडे कामाला कधी गेलेच नाहीत आणि असं बोलतायत की साहेबांनी काहीच काम केलं नाही. आता तुम्ही बघा ना, माणसं तुम्ही त्यांचा कार्यकाळ काढून बघा, काय काम केलं नाही तर वीस वर्ष ते खासदार कसं काय राहिले? काहीतरी केलं असेल ना त्यांनी.
आपलं काय नाव, परिचय आपलं?
नमस्कार, माझं नाव दत्ता दसपुले, मी संभाजीनगर.
अच्छा, आता जे निवडणूक होती संभाजीनगरमध्ये लोकसभेची, त्याबद्दल आपलं काय मत आहे, काय वाटतंय तुम्हाला?
ही लढत त्रिशंकू असली तरी त्याच्यामध्ये खैरे साहेबांचा लोकांचा पाठिंबा भरपूर आहे. औरंगाबाद सिटी चांगला सपोर्ट खैरे साहेबांना
अच्छा. आणि म्हणजे महानगरपालिकेचे निवडणुका बघता, विधानसभेच्या निवडणुका बघता, लोकसभेच्या निवडणुकामध्ये नेमकं काय बदल जाणवला?
बदल याच्या अगोदर जेव्हा अशी लढत होत होती, म्हणजे याच्यामध्ये वोट डिवाइड होत होता, त्याच्यामध्ये एक लास्ट लास्ट इलेक्शनला जशा वोटिंगचे डिवायडेशन झाल्यामुळे चांगले चांगले कॅन्डिडेट पडले, वोट डिवाइड झाल्यामुळे.
हा हा हा
त्यावेळेस तसे चान्स होणार नाही,
जी शिवसेना फुटली, शिंदेगट बाजूला पडला, त्याचा खैरे साहेबांना फायदा होईल का नुकसान होईल?
त्याचा फायदाच होईल.
फायदा. काय कारण काय सांगतो?
शिवसैनिक शिवसैनिकाला सोडून देतील, जे जुने शिवसैनिक
ते एक एकनिष्ठ शिवसैनिक ते सेनेला सोडून जाणार नाही.
हा,
असे किती जरी फुटले तरी एकनिष्ठ शिवसैनिक ते शेवटी सेने उद्धव सेनेसोबतच राहणार आहे आणि तो सेनेलाच वोट टाकेल, खैरे साहेबांना टाकेल.
शिवसेनेसोबतच राहत. अच्छा. इथं जे म्हणजे ग्रामीण भागातून येणारे उमेदवार आहेत, संदीपान भुमरे साहेबांना उमेदवारी दिली, तर त्याचा शहरामध्ये कितपत परिणाम होईल, तुम्हाला काय वाटतं?
फारसा परिणाम तर होणार नाही, जास्त परिणाम नाही.
तुम्ही काय सांगणार भाऊ?
त्यांचा स्वतःचा मतदारसंघ जे आहे, जिथून ते आमदार आहेत, तो मतदारसंघही त्यांना भेटत नाहीये.
हा
आता ते पहिल्यांदा खासदारकीला होते, त्यांना फार फार टफ जाणार आहे. आणि खैरे साहेबांचं कसं आहे, तर त्यांना मागचा एक्सपिरियन्स फार जास्त आहे आणि त्या मानाने त्यांचा कार्यकाळही चांगलं आहे,
हा अच्छा, त्यामुळे त्यांचा तो हा प्लस पॉइंट राहील.
त्याच्यामुळे हा प्लस पॉईंट आहे त्यांचा.
म्हणजे कट्टर शिवसैनिक जो आहे छत्रपती संभाजीनगरचा, तो खैरे साहेबासोबतच आहे आणि त्यांनाच मतदान करेल असं तुम्हाला वाटतंय?
हो,
शंभर टक्के.
शंभर टक्के.
तुम्हाला काय वाटतंय?
तो सैनिक जो आहे तो साहेबांकडेच जाणार आहे, तो दुसरीकडे जाणार नाही.
अच्छा, तो
तो खैरे साहेबांनाच मतदान करेल आणि बाकीचे वोट पण खैरे साहेबांना भेटतील ना, कारण महायुती आहे, महायुतीचाही थोडा फायदा होईल साहेबांना.
हा महाविकास आघाडी.
हा, महाविकास आघाडी जे आहे.
मित्रांनो, महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांना जी शिवसेनेमध्ये फूट झाली त्या फुटीचा फायदा होईल असं छत्रपती संभाजीनगर येथील मतदारांचं मत आहे. धन्यवाद.